समाज उपयोगी कामाचा आणि समाजसेवेचा एक भाग म्हणून आज आपल्या केज शहरामध्ये एक सुसज्ज अशी ॲम्ब्युलन्स या ठिकाणी उपलब्ध करून दिल्याबद्दल तमाम केजवासियाच्या वतीनं आणि तमाम नगरपालिकेच्या वतीनं सर्वप्रथम त्यांचं मनापासून धन्यवाद. आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या या भागाच्या आमदार नमिताताई, या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून लाभलेले केज नगरपंचायतच्या कर्तव्यदक्ष नगराध्यक्ष बनसोड मॅडम, त्याचप्रमाणे आमच्या बरोबर आलेल्या आमच्या श्रीकांत राजे, त्याचप्रमाणे दुसरे आमच्या सहकारी लांडगे मॅडम, शीतल लांडगे मॅडम, त्याचप्रमाणे सर्व उपस्थित सन्मान्य व्यासपीठ आणि जिल्हाध्यक्ष, तालुका अध्यक्ष, त्यांचे सर्व विविध शाखेचे अध्यक्ष, या ठिकाणी महाराजावर प्रेम करणारा सर्व भक्तगण, आज मला या ठिकाणी त्यांना खूप धन्यवाद देऊ वाटतं. आणि मी एवढंच सांगेन दोन शब्दात, आता म्हणले किंवा सगळे सत्कार राहिले होते, परंतु तुमच्या थांबण्यामुळं किंवा दादामुळे हे सगळे सत्कार परिपूर्ण होऊन घेतले. म्हणजे आम्ही त्या ठिकाणी शिखर बांधण्याचंच काम करतो, काळजी करू नका. आता जसं सांप्रदायिक आता ही सगळी महाराजांचा जी समाज उपयोगी कामाचा जो वसा आहे, जी त्यांनी या ठिकाणी चालू केला, ते तुम्हाला आम्हाला सगळ्याला पुढे घेऊन चालवायचं आहे. आणि आमचं भाग्य आहे की आम्ही प्रत्येक कार्यक्रमाला हजर असतो. गेल्या वेळेस मी त्याचा कार्यक्रम होता, त्यावेळेस जेवढी आमच्याकडून नगरपालिका म्हणून सेवा देता येईल तेवढी सेवा दिली आणि त्या कार्यक्रमाला आवर्जून उपयोग झालो. आणि आज सुद्धा दुसरे कार्यक्रम गडबडीत उरकून या ठिकाणी उपस्थित राहिलो आणि आमचं भाग्य आहे की आम्ही या कार्यक्रमाला उपस्थित राहू शकलो आणि तुम्ही आमचा मान सन्मान सत्कार केला, त्याबद्दल सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. आणि आमच्या तमाम या ठिकाणी काम करणाऱ्या लोकांना एवढीच विनंती करतो की जसं या ठिकाणी वारकरी संप्रदायाचा जसा विकास होत गेला, नामदेव रचिला पाया तुका बांधिले देवालया ज्ञानेश्वर झाला सकळस, त्या पद्धतीनं महाराजांनी ही जी महाराष्ट्रभर देशभर जी समाजसेवेचा वसा सुरू केलेला आहे आणि त्यांनी त्या पद्धतीनं या ठिकाणी पाया रचायचं काम केलं, तर सगळ्या महाराष्ट्रभर काम करणारे जे अध्यक्ष आहेत, जे त्यांचे अनुयायी आहेत, ते त्याचं मंदिर बांधायचं काम करतात आणि आमच्यासारख्या लोकांनी त्याला निश्चितच शिखर बनवायचं काम करू, एवढंच आश्वासन या ठिकाणी तुम्हाला देतो. आणि आम्हाला या ठिकाणी बोललात, मान सन्मान केला, सत्कार केला, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि अशीच नेहमी तुम्ही हाक मारा, आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे आहोत आणि आम्हाला सुद्धा खारीचा वाटा उचलण्याची संधी जगद्गुरु महाराजांच्या सर्व सेवकांनी द्यावी एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराज, जय गुरुदेवा.